नमस्कार. मुंबई म्हणलं की लालबागचा राजा, पुणे म्हणलं की दगडूशेठ, तसं कोल्हापूर म्हणलं की कोल्हापूरचा शिवाजी चौकातला एकवीस फुटी महागणपती. त्याच गणपतीच्या दर्शनासाठी आज आपण आलोय. तिथल्या अध्यक्षांशी सुद्धा आज आपण बोलणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, आपणा सर्वांचं आपल्या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपल्या सोबत आहेत कोल्हापूरच्या छत्रपती शिवाजी चौकातील शिवाजी तरुण मंडळाचे उत्सव कमिटी अध्यक्ष प्रसाद वाळुंज आणि त्यांची टीम. या संपूर्ण गणेशोत्सवाचं मॅनेजमेंट कसं असतं याची संपूर्ण माहिती आज आपल्याला देणार आहेत. याचसोबतच या मंडळाचा इतिहास काय आहे, ह्याची परंपरा काय आहे, ह्यासाठी आपण माहिती घेण्यासाठी आज इथं आलेलो आहोत. तर त्यासाठी मी आपल्याला चॅनलवर स्वागत करतो प्रसाद वाळुंजे सरांचं. नमस्कार. नमस्कार.
नमस्कार.
तर सुरुवातीला पहिला प्रश्न मी विचारतो, आपल्या या मंडळाचा एकूण पंचेचाळीस वर्षाचा इतिहास आहे, तर एकूण या इतिहासाबद्दल आपण काय सांगाल?
एकोणीसशे एक्क्याऐंशी साली मंडळाचे संस्थापक अध्यक्ष माजी महापौर नंदकुमार वळंजू साहेबांच्या माध्यमातून ही मंडळाची स्थापना झाली आणि आज तागायत एकोणीसशे एक्क्याऐंशी पासून दोन हजार पंचवीस आहे, पंचवीस सोडून दोन हजार पन्नास पर्यंत या ठिकाणी या गणपतीचं बुकिंग झालेलं आहे, पैसे देऊन झालेला आहे. आणि सुरुवातीपासूनच एकवीस फुटी मूर्ती बसवण्याचं काम या ठिकाणी पहिल्यापासून करण्यात आलं आणि हा गणपती असणारा नवसाला पावतो आणि त्या गणपतीची उंची तुम्ही एकवीस फूट आहे त्याच्यापेक्षा काय कमी करू नका अशी भक्तजनांची मागणी असल्यामुळे दरवर्षी एकवीस फुटी मूर्ती जी आहे या ठिकाणी दरवर्षी स्थानापन्न करण्यात येते. माणसांनी दिलेल्या चांदीच्या स्वरूपात ज्या पद्धतीने पाळणा असू देत किंवा चांदीचा मोदक असू देत, असे दरवर्षी जवळजवळ दहा ते पंधरा किलो चांदी नवस पूर्ण करण्यासाठी भक्तांच्या माध्यमातून या ठिकाणी वाढली जाते आणि त्याच माध्यमातून या ठिकाणी जवळजवळ अडीचशे ते तीनशे किलो गणपतीच्या अंगावर जे दागिने आहेत ते सर्व लोकांनी वाढलेल्या चांदीच्या माध्यमातून या ठिकाणी आभूषण तयार करून गणपतीच्या अंगावर आभूषण वाहण्यात आलेलं आहे.
अच्छा, बरोबर. आता याच सोबत आपलं मंडळ एवढं मोठं आहे, तर सामाजिक कार्य तर आपलं मंडळ करतच असेल, त्याबद्दल काय सांगाल?
गणेश उत्सवाच्या माध्यमातून या ठिकाणी जे पैसे गोळा होतात, कोल्हापुरातील एकमेव मंडळ असेल जे कुठं वर्गणी मागायला जाईत नाही, स्वतःहून आमचं कार्य बघून या ठिकाणी लोक येतात आणि आम्हाला या ठिकाणी पावती किंवा देणगी या ठिकाणी दिली जाते.
अच्छा.
याच्या माध्यमातून वर्षभर अनेक सामाजिक कार्यक्रम, त्यामध्ये दीपावलीला अनाथ मुलांना तीनशे ते साडेतीनशे अनाथ मुलांना दीपावली आहे म्हणून या ठिकाणी नवीन कपड्याचं वाटप मंडळाच्या वतीनं गेली चाळीस वर्षे या ठिकाणी करण्यात येते. त्याचबरोबर चैत्र पौर्णिमेला जवळजवळ दीड ते दोन लाख लोकांचा महाप्रसाद नदीवर या ठिकाणी दरवर्षी घातला जातोय.
गणेश जयंतीच्या निमित्ताने या ठिकाणी दरवर्षी रक्तदान शिबिर केलं जाते. आणि यानंतर जो काय येणारा नवरात्र उत्सव आहे, या नवरात्र उत्सवामध्ये आपल्या ग- म्हणजे हिंदू संस्कृती जपायची आणि कलाकारांना वाव द्यायचा म्हणून या ठिकाणी दरवर्षी नवरात्र उत्सवामध्ये भव्य सोंगी भजन स्पर्धा देखील या ठिकाणी मंडळाच्या वतीनं केली जाते. असे अनेक कार्यक्रम मंडळाच्या वतीने या ठिकाणी आलेल्या वर्गणीतून, लोकवर्गणीतून या ठिकाणी जमा होणाऱ्या पैशातून या ठिकाणी दरवर्षी केले जातात.
येतात. एकूण दहा दिवसाच्या काळामध्ये साधारणतः किती भाविक येत असतील?
गणेश चतुर्थीला महागणपतीचं उद्घाटन झाल्यापासून या ठिकाणी जे काय असणारा गणेशोत्सव काळ असते, दहा दिवस किंवा अकरा दिवसाचा जो काळ काळ असते, त्यामध्ये जवळजवळ दहा ते बारा लाख लोक या ठिकाणी या महागणपतीचं दर्शन घेतात. कोल्हापुरामधील प्रत्येक घरटी म्हणजे प्रत्येक घरातून या ठिकाणी एखादा माणूस तरी या महागणपतीच्या दर्शन दर्शनाला येतोच आणि या या महागणपतीचं दर्शन घेतल्याशिवाय हा असणारा गणेशोत्सव या ठिकाणी पार पाडला जात नाही, अशी या भाविकांचे या ठिकाणी मत आहे.
आणि एकूणच अं, सकाळपासून ते रात्रीपर्यंतचा इथं काय दिनक्रम असतो? म्हणजे सकाळी आरती किती वाजता असते, रात्री किती वाजता असते?
गणपती एकदा खोलल्यापासून, गणपतीचं एकदा उद्घाटन झाल्यापासून या ठिकाणी गणपती कधीही बंद केला नाही, बंद केला जात नाही. चोवीस तास दर्शन या ठिकाणी मंडळाच्या माध्यमातून चोवीस तास आणि अखंडितपणे अशा पद्धतीचीच गर्दी या ठिकाणी दररोज दिसते.
अच्छा, बरोबर. म्हणजे चोवीस तास हे एकूण दर्शन खुलं असतं. किती वाजता असते आपली?
सकाळची आरती नऊ वाजता असते आणि संध्याकाळची साडेआठ वाजता.
साडेआठ.